आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. माथेरानच्या रम्य सहलीनंतर परतीच्या प्रवासाला निघालेल्या हैदराबादच्या तरुणांचा ग्रुप अक्षरशः मृत्यूच्या दाढेतून वाचलाय आणि आता संपूर्ण घाटमाथ्यावर त्यांची कहाणी चमत्काराची गोष्ट म्हणून सांगितली जाते. 4 जुलै रोजी गुंटूर जिल्ह्यातून 6 जणांचा ग्रुप माथेरानकडे अर्टिगा कारनं रवाना झाला. 7 जुलैला माथेरानमध्ये थोडे फिरून आनंद लुटल्यानंतर हे तरुण तरुणी परतीच्या मार्गावर होते. मात्र घाट उतरत असताना जुमापट्टी रेल्वे स्थानकाजवळ वळणावर घडला एक गंभीर प्रसंग. कारचा ब्रेक फेल होताच चालक त्रिलोकचं नियंत्रण सुटलं आणि कारनं पहिल्यांदा धडक दिली लोखंडी रेलिंगला. ही धडक एवढी जोरदार होती की गाडी अक्षरशः हवेत उडून थेट खालच्या वळणावर जाऊन सिमेंट कठड्याला धडकली आणि मग उलटली. यात 5 जण जखमी तर प्रवाशी सुखरूप आहेत. जखमींमध्ये 3 तरुणी आणि 2 तरुण असून त्यांच्या डोक्याला, हाताला आणि पायाला गंभीर जखमा झाल्यात. सुदैवानं कारमधील एअरबॅग वेळेवर उघडल्या आणि समोरील सीटवर बसलेले पर्यटक मृत्यूच्या दाढेतून परतले. अपघातानंतर जवळपास अर्धा तास कुणीही मदतीला आलं नाही. घाटात वाहतूक ठप्प झाली होती. मात्र नेरळ पोलीस ठाण्याचे शिवाजी ढवळे आणि त्यांच्या सहकार्यांनी धाव घेत कारमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढलं आणि हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. स्थानिक टॅक्सी चालकांनीही मदतीला हातभार लावला. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असंच म्हणावं लागेल. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.